तुम्ही अशा पद्धतीने बोलत असा ना नाव राधाकृष्ण ठेवायचं आणि कृत्य मात्र कंसाची करत असा तर हे कंसाची औडाद आपण कळा त्या पार्टीतून तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याला शेद्यायला लागले का फडवी साहेब एका इकडे कर्जमाफीची घोषणा करतात तारीख देतात आणि हे मा मंत्री महोदय सांगत का कर्जमाफी किती डाव द्यायची काय करायचं किती डाव उठायचं तुम्ही त्याचं ठरलं नाही पाहिजे अरे शुकरमाना लोक तुम्हाला मारत नाही मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी फोडून ना त्याला एक लाखाचं बक्षीस माल मी तर फोडणार भेटला तर पण हे नालाय की थांबवा आम्ही सहन करणार नाही अकरा हजार रुपये क्विंटलच्या भावाची शिफारस केली राज्य सरकारनं कापसाची आणि मोदी सरकारनं जाहीर केली आठ हजार रुपये लाज वाटते सोयाबीन दोन हजारांनी विकावं लागतं तुम्ही कापूस आयात केला धानाले भावने कापसाले भावने तुरीले भावने केळीले भावने संत्राले भावने संत्रा पा काय असतं का आलाय तर मुख्यमंत्री आमच्या ढोंगणाखाली पाहिजे जवळ राहत आणि रोज संत्राचे बगीचे तुटते एक साधी विजय एखादा शब्द मुख्यमंत्र्यांच्या तोंडातून काहीच नाही वाला मेला कांदावाला मेला वाला मेला कोण आहे जिवंत व्यवस्थित सांगा आम्हाला मग तुम्ही शिकले नाही आलाय की करायचं ना, करा ना। तुम्हीच खिपले करायचो आम्ही सहन करणार नाही आम्ही तर शेतकऱ्यांना सहन केला नाही पाहिजे सडेतोड तोड उत्तर द्या काय होऊन गुन्हे दाखल होऊन ते पाहून घेऊ